Reliant.
Agniveer योजना भारतीय सरकारनं अंमलात आणली.
A rotating globe on the tableau highlights the Air Force's expanded reach.
या योजनेचा भारतीय सैन्य दलाला भारताच्या या सगळ्या सामरिक सामर्थ्यामध्ये किती आणि कसा फायदा होतो?
You've got the transport aircraft, the C two ninety-five, flown by two women aircrew in the
नक्कीच अग्निवीर योजना जी आहे त्या अग्निवीर योजनेचे काही जे आहेत जमेच्या बाजूला आहेत आणि काही जे आहेत प्रश्नार्थक चिन्ह त्याच्याविषयी जे निर्माण केलेले आहेत.
middle portion has the Tejas and the Sukhoi thirty.
पण या सगळ्या गोष्टी जरी आपण बाजूला त्या ठिकाणी ठेवल्या तरी या अग्निवीरांना जे आहे काही वर्षातच त्यांच्या training नंतर काही वर्षातच republic डे परेडमध्ये त्यांचा समावेश करणं हे एक प्रकारे जे आहे नक्कीच त्यांना जे आहे दिलासा देणारं किंवा त्यांना जे आहे मोटिवेशनल
You've got Flight Lieutenant Ananya Sharma and Flying Officer Asma Sheikh also present on the tableau in full flying gear. The genuinely inclusive approach of the Indian Air Force.
और अब kartavyapath पर D R D O की झांकी, जिसमें रक्षा में आत्मनिर्भरता के लिए प्रयासरत संगठन में महिलाओं के प्रयास और उनकी भागीदारी को दर्शाया गया है।
ठरणारी अशा प्रकारची जी आहे moral boosting अशा प्रकारची गोष्ट त्या ठिकाणी आहे. आणि आपण पाहिलं की ट्राय सर्व्हिसेस कंटिंजंटमध्ये सुद्धा अग्निवीर असणाऱ्या अशा या युवतींचा त्या ठिकाणी समावेश होता. मागचे तीन चार कंटिंजंट आपल्या डोळ्यासमोरून आता जे त्या ठिकाणी गेले, मग तो नेव्हीचा कंटिंजंट असो किंवा एअरफोर्सचा कंटिंजंट असो किंवा त्याच्या आधी आर्म फोर्सेस मेडिकल सर्व्हिसेसचा कंटिंजंट असो, यामध्ये मोठ्या प्रमाणावर भरणा हा युवतींचा होतो.
नेतृत्व कर रही हैं इस झांकी का सुनीता देवी जेना, एक बहुत ही प्रतिभाशाली वैज्ञानिक और गाइडेड मिसाइल्स के विशेषज्ञ हैं। इन्होंने
आणि याच्या माध्यमातून पुन्हा एकदा narishakti ही आर्म्ड फोर्सेसमध्ये कशी महत्वाची आहे हे आपल्याला त्या ठिकाणी दिसेल.
लिक्विड टेक्नोलॉजी का विकास किया है। स्वदेशी झांकी में डी आर डी ओ में महिलाओं की भागीदारी को भूमि, वायु, समुद्र और साइबर अंतरिक्ष में दिखाया गया है।
आणखीन एक महत्वाची बाब, या सर्व वेगवेगळ्या प्रकारच्या कंटिंजंट्समध्ये ज्या आतापर्यंत आपल्याला माहिती आहे की मागच्या काही काळामध्ये फार महत्वाचे निर्णय सरकारने घेतलेले आहेत, ज्याच्या माध्यमातून कमांडिंग पोझिशनवर महिलांना जे आहे आर्म्ड फोर्सेसमध्ये स्थान मिळतंय.
झांकी में कई मिसाइल प्रणालियों को भी देखा जा सकता है। भारत की सैन्य शक्ति, भारत के निर्माण में महिलाओं का योगदान रेखांकित होता हुआ।
एवढंच नाही तर वेगवेगळ्या प्रकारच्या फक्त सपोर्ट असणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या आहे सर्व्हिसेसमध्ये त्या ठिकाणी नाही तर काही जे आहेत डिरेक्टली कॉम्बॅट रोल असणाऱ्या रेजिमेंटमध्ये सुद्धा त्यांचा जो आहे समावेश येणाऱ्या काळामध्ये होणार आहे.
भारत के तटरक्षक बल का बैंड उत्तम अधिकारी निदेशक पापनूर जी बाबू की कमान में सलामी मंच के सामने से गुजरता हुआ।
तर अशाच प्रकारे आर्टिलरीमध्ये पाच महिलांचा समावेश करण्यात आला. त्या पाच पैकी चार लेफ्टनंट रँक असणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांचा देखील आजच्या या republic डे परेडमध्ये समावेश त्या ठिकाणी झालेला आपल्याला दिसला. म्हणजे एकूणच आतापर्यंतचा जर आपण republic डे परेड त्या ठिकाणी पाहिला तर सुरुवातीचे अकरा जे आहेत ते मेकॅनाइज्ड कॉलम्स होते, त्यानंतर जे आहेत बारा हे वेगवेगळ्या प्रकारचे कंटिंजंट्स होते अलॉंग विथ बँड्स. आणि माझ्या मते आता याच्यानंतर जे आहे या बँडच्या नंतर जे आहे सीएपीएफ आपण ज्याला म्हणतो सेंट्रली आर्म्ड पोलीस फोर्सेस, पूर्वी आपण ज्याला पॅरामिलिटरी.
तटरक्षक बल के बैंड के ठीक पीछे भारतीय तटरक्षक बल का मार्चिंग दस्ता हमारे समुद्रों के प्रहरी दस्ते का नेतृत्व कर रही हैं सहायक असिस्टेंट चुनौती शर्मा और तीन अधिकारी।